हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे ऑपरेशन नंबर तेरा. संध्याकाळची वेळ होती. पुण्यातलं हे ते मोठं, पांढऱ्या इमारतीसारखं उभं असलेलं सिटी केअर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल. बाहेर दिवे लुकलुकत होते. ॲम्ब्युलन्सचे सायरन सतत घुमत होते. या सगळ्या गडबडीत सारा अचानक हॉस्पिटलच्या दारातून धावत आली. "रेणू, कुठे आहेस?" तिचा आवाज थरथरत होता. रेणू म्हणजे साराची धाकटी बहीण. बावीस वर्षांची, मेडिकल कॉलेजमध्ये शिकणारी. हसतमुख, जिवंतपणी स्वप्नं पाहणारी मुलगी. काल रात्री रेणूला थोडं बेशुद्ध वाटल्यामुळे तिच्या रूममेट्सनी तिला या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. पण आज सकाळपासून तिचा काहीही ठावठिकाणा नव्हता. "तिचं नाव काय?" रिसेप्शनवरील नर्सने विचारलं. "रेणू कुलकर्णी." नर्सने रजिस्टर तपासलं, पण रेणूचं नाव नोंदलेलंच नव्हतं. "पण ती इथे दाखल झाली होती ना?" साराच्या डोळ्यांत पाणी आणून म्हणाली. नर्स निर्विकार चेहऱ्याने म्हणाली, "मॅडम, कदाचित तुम्ही चुकीच्या हॉस्पिटलमध्ये आल्या असाल." हे ऐकून साराचं डोकं भणभणू लागलं. सारा निराश होऊन बाहेर आली. तिथे तिने हॉस्पिटलमधील एका वयोवृद्ध स्वीपरकडे पाहिलं. तो तिच्याकडे हळूच बघत होता. "मॅडम, तुम्ही रेणूला शोधताय ना?" त्याने कुजबुजत विचारलं. सारा दचकली. "हो. तुला माहिती आहे का ती कुठे आहे?" स्वीपरने आजूबाजूला पाहिलं. कोणी ऐकत नाही याची खात्री केली आणि म्हणाला, "इथे रात्री काहीतरी खूप वाईट चालतंय. काही लोकं येतात आणि जे पेशंट दाखल असतात त्यांना गायब करतात. त्यांचे अवयव काढले जातात, बेकायदेशीर ट्रान्सप्लांट्स होतात." साराच्या अंगावर काटा आला. "काय? काय बोलताय तुम्ही?" "श्श्श, आवाज कमी ठेवा. सीसीटीव्ही पण सतत मॉनिटर होतं. तुम्हाला सत्य हवंय तर दोन वाजता बँक गेटजवळ या, पण जीव धोक्यात घालून." सारा घाबरली. पण बहिणीच्या शोधात तिने धाडस केलं. रात्र झाली. हॉस्पिटलच्या मागच्या गेटजवळ काळोख पसरला होता. स्वीपर आधीच तिथे थांबला होता. त्याने साराला बेसमेंटच्या दिशेनं नेलं. बेसमेंटचं दार उघडलं आणि आत मृतदेहगृहाचा वास आला. स्टीलच्या कपाटात काळ्या बॅग्स ठेवल्या होत्या. स्वीपर म्हणाला, "इथून सगळं सुरू होतं. काही पेशंट्सना इथे आणतात, औषधं देतात आणि मग..."
अचानक वरच्या मजल्यावरून पावलांचा आवाज आला. दोघंही लपले. डॉक्टरांचा एक ग्रुप आला होता. त्यांच्यासोबत दोन मास्कधारी लोक होते. त्यांच्या हातात एक स्ट्रेचर होतं आणि त्या स्ट्रेचरवर रेणूसारखी दिसणारी एक मुलगी होती. साराचं हृदय थांबायचं बाकी होतं, पण तिने शांत राहायचं ठरवलं. स्वीपरने कुजबुजत सांगितलं, "हे लोक तिला ऑपरेशन थिएटर नंबर तेरा मध्ये घेऊन जातील. तिथे अवयव काढले जातील, पण बाहेर कोणालाही काही कळणार नाही, कारण ते रजिस्टरवर पेशंटचं नावच लिहीत नाहीत." साराने पोलिसांना फोन करण्याचा विचार केला, पण स्वीपरने थांबवलं. "फायदा नाही. पोलिसातले काही लोकही या रॅकेटमध्ये सामील आहेत." साराला आता फक्त एकच पर्याय दिसत होता. स्वतःच रेणूला वाचवायचं. सारा त्या मजल्यावर पोहोचली. गडद कॉरिडॉर, मंद प्रकाश आणि प्रत्येक दारावर निगराणी कॅमेरे. ती वाकून पुढे सरकत होती. ऑपरेशन थिएटर नंबर तेरा समोर दोन बॉडीगार्ड्स उभे होते. साराने श्वास रोखून त्यांच्या मागे असलेल्या स्टोअररूममध्ये प्रवेश केला. तिथे औषधं, ग्लोव्हज, मास्क सगळं होतं. तिने पटकन मास्क घातला, एक सर्जन गाऊन चढवला आणि हातात फाईल घेत बाहेर आली. "डॉक्टर शिंदे सरांनी बोलावलं आहे. पेशंटच्या रक्तात रिॲक्शन झालंय, तपासणी हवी आहे," सारा आत्मविश्वासाने म्हणाली. बॉडीगार्ड्स थोडे गोंधळले, पण साराला आत जाऊ दिलं. आत सर्जन टेबलावर रेणू बेशुद्ध अवस्थेत होती. एक डॉक्टर तिच्या किडनीवर मार्क करत होता. सारा थेट त्याच्याकडे धावली. "थांबा. हे सगळं बेकायदेशीर आहे." डॉक्टर चिडून ओरडला, "तुला माहितेय का तू कुठे आली आहेस? बाहेर निघून जा, नाहीतर कायमची इथेच झोपवू तुला." त्या क्षणी स्वीपर तिथे आला. त्याने जोरात आपत्कालीन अलार्म वाजवला. गोंधळात सारा रेणूला मुक्त करून बाहेर पळाली. पण बाहेर पोलीस नव्हते, हॉस्पिटलचे मालक, मंत्री आणि काही पोलीस अधिकारी आधीच तयार होते. सारा आणि रेणूला पकडलं जाणार इतक्यात अचानक सायरन वाजला. यावेळी क्राईम ब्रांचची टीम तिथे आली होती. स्वीपरने गुपचूप आधीच त्यांना माहिती दिली होती. ऑपरेशन थिएटर नंबर तेरा मधून बेकायदेशीर ट्रान्सप्लांटचे पुरावे मिळाले. डॉक्टर, हॉस्पिटलचे मालक आणि मंत्री सगळे अटक झाले. रेणूला वाचवलं गेलं, पण तिची अवस्था अजूनही गंभीर होती. तिला काही दिवस आयसीयूमध्ये ठेवावं लागलं. शेवटी ती हळूहळू बरी झाली आणि साराने तिला घट्ट मिठीत घेतलं.
काही महिन्यांनी रेणू पूर्णपणे ठीक झाली. सारा आणि रेणूने मिळून रेणू फाउंडेशन सुरू केलं. एक एनजीओ जी बेकायदेशीर ऑर्गन रॅकेटचा पर्दाफाश करते. पण साराला अजून एक धक्कादायक गोष्ट कळली. स्वीपर, ज्याने त्यांना वाचवलं, तो खरं तर दहा वर्षांपूर्वी आपल्या मुलीला असंच गमावून बसला होता. मुलगी वाचवू न शकल्याचा सूड म्हणून तो सतत पुरावे गोळा करत होता. रेणूच्या जीवाचं रक्षण आता त्याच्या त्या एकट्या लढ्यामुळे झालं होतं. पैशासाठी माणुसकी विकणाऱ्यांची संख्या कमी नाही, पण सत्य कधीही दडपलं जाऊ शकत नाही. एका बहिणीच्या धाडसामुळे संपूर्ण रॅकेट उघड झालं आणि अनेकांचे जीव वाचले.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.